हे जे चिमण्या, जे फिरणारे पक्षी आहे, हे खरे म्हणजे शेतकऱ्याचे मित्र आहे. हे जे आपल्या पिकावर जी आळी येते, आळी कीटक, याचं हे नैसर्गिक नियंत्रण हे कीटक करत राहत्या. त्याच्यामुळं आपले खऱ्या अर्थाने मित्र आहे. त्याच्यामुळं आपलं बी कर्तव्य आहे त्याला दाणे उपलब्ध करणं, काही फळझाडं लागवड करून थोडेफार फळं त्याला खाऊ देणं. आपण म्हणतो पडसावलीसाठी आपण आता झाडं कमी केले, पण हे बांधा बांधाऱ्यानं झाडं पाहिजे. हे पहा, आपू हे बिनधास्त किती मनसोक्त फळं खातो. सिजनेबल फळं आहे. आपल्याकडे पहा, इकडे फणसाचं झाड आहे, इकडे पेरू आहे, इकडे सीताफळ आहे, इकडे तुम्ही पाहता अंजीर आहे, वरती आहे नारळ आहे. आता इकडून हे पपायाचं झाड दिसत असेल तुम्हाला. आपण इथं हे आपल्या परसबागेत सगळे जनावरच्या गोठ्याच्या आसपास सगळे झाडं लावले, त्यामुळे याचं पशुपक्षाला बी आनंद भेटतो आणि आपण हे मनसोक्त फळे खाऊ शकतो. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.